Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
vaishnavi hagawane प्रकरणात आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत. वैष्णवीने आत्महत्या केली त्या दिवसापर्यंत तिला मारहाण करण्यात आल्याचं आरोपींच्या रिमांड रिपोर्टमधनं समोर आलंय. वैष्णवीची सासू लता, ननंद करिश्मा आणि पती शशांक यांच्या रिमांड रिपोर्टमधनं धक्कादायक खुलासे समोर आलेत. vaishnavi hagawane हिच्या अंगावर एकोणतीस व्रण आढळून आले असून त्यापैकी चार व्रण हे तिने आत्महत्या करण्यापूर्वीचे असल्याचं आता समोर आलंय. वैष्णवीने आत्महत्या करण्याच्या दिवसापर्यंत तिला मारहाण होत होती हे यातून स्पष्ट झालंय. वैष्णवीला ज्या पाईपने मारहाण करण्यात आली तो पाईपसुद्धा आता पोलिसांनी हस्तगत केलाय. पुढील तपासासाठी पोलिसांनी आरोपींच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. न्यायालयाने आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील पाचही आरोपींची आता एकत्रित चौकशी करण्यात येणार आहे. vaishnavi hagawane हिने आत्महत्या केल्यानंतर हुंडाबळीचं भीषण वास्तव समोर आलं होतं. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिच्या नवऱ्यासह सासू आणि नणंदेला अटक करण्यात आली होती, तर सासरा आणि दीर हे फरार झाले होते. वैष्णवीला पैशांसाठी तिच्या सासरच्यांकडनं बेदम मारहाण करण्यात आली होती. गेल्या अनेक वर्षांपासून तिचा छळ सुरू होता. वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर तिच्या अंगावर तब्बल एकोणतीस व्रण आढळून आलेत. समोर आलेल्या अहवालानुसार चार व्रण हे तिने आत्महत्या करण्यापूर्वीचे आहेत. दरम्यान rajendra hagawane आणि सुशील हगवणे यांना लपण्यासाठी मदत करणाऱ्या पाच जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये कर्नाटकमधील माजी मंत्र्याच्या मुलाचा देखील समावेश आहे. काँग्रेसचे माजी ऊर्जा मंत्री तथा आमदार वीरकुमार पाटील यांचे चिरंजीव प्रीतम वीरकुमार पाटील यांचा समावेश आहे. मोहन उर्फ बंडू उत्तम भेगडे, बंडू लक्ष्मण फाटक, अमोल विजय जाधव, राहुल दशरथ जाधव यांना देखील आता पोलिसांनी अटक केली आहे. आता या प्रकरणात आणखी काय खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.